जय हिंद पोलीस स्टेशन विटा इथे शुक्रवार दिनांक तीस पाच चोवीस रोजी संध्याकाळी साडे आठ वाजल्याच्या सुमारास एका व्यक्तीने पोलीस स्टेशनला एकशे बारावर एकशे बारा डायल एकशे बारावर कॉल करून सांगितले की एक व्यक्ती नेवरी फाटा इथे नेवरी फाटा येथे चौकामध्ये मयत अवस्थेत पडल्यासारखे दिसत आहे वरून आम्ही तत्काळ तिथे घटनास्थळी पोहोचलो माननीय एच डी पीओ सर सुद्धा घटनास्थळी विपुल पाटील सर घटनास्थळी आले आम्ही त्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये नेले असता आम्हाला तो व्यक्ती जागीच मयत झाल्याचे निष्पन्न झालेले होते त्याप्रमाणे आम्ही त्या फे त्यांचा पुतण्या पार्थ विकास यादव याची फिर्याद घेऊन पोलीस स्टेशनला भाधवी तीनशे दोन प्रमाणे अज्ञात व्यक्तीविरुद्ध डोक्यामध्ये जखम करून मृत्यू मृत्यू केल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये असे निष्पन्न झाले की काही दिवसापूर्वी नामे सागर अशोक वाघमारे याचे भांडण झाले होते आणि दोघे आरोपी आणि मयत हे एक रंग देण्याचं काम करत होते त्याच्यामध्ये छोट्या भांडणातून हा कृत्य केले असावे असे दिसले त्यामुळे आम्ही आरोपी यांना ताब्यात घेण्यात आली आणि त्याच्याकडे कसोशीने तपास केला असता त्यांनी सदरचा गुन्हा किल्ल्याचे कबूल केले त्यामुळे त्याला पोलीस स्टेशनमध्ये अटक करून मेहरबान हुजूर कोर्टामध्ये विटा येथे सादर केले असतात मेहरबान कोर्टाने दिनांक सहा जूनपर्यंत सदर आरोपीस पी सी देण्यात आलेली आहे तरी अधिक तपास करीत आहोत माननीय पोलीस अधीक्षक संदीप भोगे, सर आणि माननीय एडिशनल एस पी मॅडम रितू खोकर मॅडम यांचा व एस डी पी ओ विपुल पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास करीत आहोत